Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 26 जून रोजी रात्री कामावरून घरी परतत असताना गंगा माळुंगे येथील रहिवासी रघुनाथ पवार या कामगारावर अचानकपणे झाड कोसळून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दुचाकी क्रमांक MH 15 EF 4310 या दुचाकीवरून शिवाजीनगरहून गंगा माळुंगे येथे जात असताना शिवाजीनगरच्या Shivtirth colony LD Patil English medium शाळेसमोर रस्त्याच्या कडेला असलेले गुलमोहरचे झाड अचानकपणे दुचाकी स्वारावर कोसळल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी करत तात्काळ मनपा अग्निशमन दल, गंगापूर पोलीस ठाणे तसेच उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेची माहिती देत घटनास्थळी पाचारण केले आहे. घटनास्थळी गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी तात्काळ हजर होत परिस्थितीची पाहणी करत घटनेचा पंचनामा केला आहे. तसेच अग्निशमन दल आणि उद्यान विभाग यांनी घटनास्थळी दाखल होत पडलेल्या झाडाची कटिंग करून दबलेली दुचाकी बाहेर काढली आहे. यावेळी रस्त्यावर बग्यांची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. या मृत झालेल्या इस्माला तात्काळ हॉस्पिटलला पाठवण्यात आले आहे. दरम्यान अमोल पाटील यांनी बोलताना सांगितले की, आम्ही याबाबत वेळोवेळी प्रशासनाला रस्त्याच्या कडेला असलेले धोकादायक झाड काढण्यात यावेत असे सूचित केले होते, परंतु वृक्षप्रेमी याबाबत आडकाठी करत असून त्यांनीही अशा घटना घडू नये यासाठी धोकादायक झाडं काढण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच संबंधित विभागाने अशा रस्त्याच्या कडेला असलेल्या धोकादायक झाडांचे सर्वेक्षण करून ही झाडे तात्काळ काढावीत आणि अशा घटना घडणार नाहीत याची काळजी घ्यावी. हे सर्वेक्षण तात्काळ न केल्यास परिसरातील नागरिकांसह आमच्या संस्थेतर्फे मोठे जन आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. म्हणून पावसाळ्याच्या दिवसात मनपा उद्यान विभाग अशी धोकेदायक झाडं काढण्यासाठी काय उपाययोजना करतात हे देखील बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगी इथं राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन तर गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहे, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकारची झाडं असतील, त्याची झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेल, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा ITI signal इथे झाड पडलं होतं, त्यांचा पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि नाशिक महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे काही वृक्षप्रेमी असेल, तुम्हाला झाडं लावायची असतील तर तुम्ही अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल, प्रशासनाला, तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून नाशिक शहरातले असे जे काही झाडं जे खराब अवस्था असेल ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही तर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू, असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.